नमस्कार, मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळ प्राईम टाइम मध्ये सगळ्यात पहिली बातमी अत्यंत महत्वाची आहे. फेरीवाले महाराष्ट्रातलेच पाहिजेत असं आता मुंबई हायकोर्टानं ठणकावलंय. डोमेसाईल शिवाय राज्यात फेरीवाला परवाना मिळणार नसल्याचं मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. तर महाराष्ट्रात रस्त्यावरती व्यवसाय करायचा असला तर तुमच्याकडे डोमेसाईल आता असायलाच पाहिजे. कोणीही येणार आणि रस्त्यावरती ठेला लावणार असं चालणार नाही असं मुंबई हायकोर्टानं ठणकावलंय. इतर राज्यांमध्ये फेरीवाला परवान्यासाठी डोमेसाईल बंधनकारक आहे. राज्यातही हाच नियम लागू करण्याचे आदेश आता मुंबई हायकोर्टानं दिले आहेत. तर नेमका आदेश काय पाहूयात. रस्त्यावर व्यवसाय करणारे फेरीवाले हे महाराष्ट्रातलेच पाहिजे. महाराष्ट्रात रस्त्यावरती व्यवसायासाठी डोमेसाईल आवश्यक असणार आहे. इतर राज्यांमध्ये फेरीवाला परवान्यासाठी डोमेसाईल बंधनकारक आहे आणि त्याच धर्तीवरती कोणीही येऊन रस्त्यावरती ठेला चालवणार असं आता महाराष्ट्रात चालणार नाही असं मुंबई हायकोर्टानं सांगितलंय. डोमेसाईल शिवाय फेरीवाला परवाना न देण्याचे आदेश सुद्धा देणार असल्याचं मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. तर एकंदरीतच गेल्या काही दिवसांमध्ये फेरीवाल्यांचा त्रास, त्यांची मुजोरी पाहताच हा महत्त्वाचा निर्णय म्हणून आपण याकडे पाहू शकतो. आता याची किती लवकर अंमलबजावणी होते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. यानंतर वळूयात.